मनांना अधिक प्रज्वलित करण्याचं काम सन्माननीय निंबाळकर साहेबांनी केलेलं आहे. हीच पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आपण सर्वजण जाणार आहोत. आणखी कुणाला सरांच्या या मार्गदर्शनाबद्दल काही अभिप्राय किंवा थोडंसं कोणाला बोलायचं असेल तर निश्चितपणे बोलू शकतो. विशेषतः महिलांच्या मधून खरं तर प्रतिक्रिया येणं फार गरजेचं आहे. काही बोलायचे आहे पण बोलणार नाही, आज भावनांना शब्द साथ देत नाही. काही हरकत नाहीये. आज तुमचे हे जे काही आनंदी चेहरे आणि निमित्त, या आनंदी चेहऱ्याचे निमित्त जे आहे आपल्या चेहऱ्यावरती हसू, आपण वार्धक्याने जरी आपण एका वेगळ्या प्रवासाला चाललेलो असलो तरी आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या चेहऱ्यावरती हसू ज्यांनी आणलं ते निमित्त मात्र निश्चितपणे या ठिकाणी सन्मान्य चंद्रकांतजी निंबाळकर साहेबांचा. मनापासून त्यांच्या प्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज आपण शिवणे परिसर ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला निमंत्रित करण्यात आलं. आमच्या विनंतीला आपण मान दिला आणि या ठिकाणी अगदी हृदयाला भिडणारं हे आमचं ज्यांनी आपल्या विशेष कार्यामधून समाज मनावरती एक अधिराज्य गाजवत आहे, विशेष त्यांच्याकडे कौशल्य आहे आणि आपण असणारं जे कसब आहे त्या कसबाच्या जोरावरती समाज मनामध्ये आपली एक वेगळी ओळख ज्यांनी निर्माण केलेली आहे अशा मान्यवरांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सौ श्यामला जोशी, आपण गायक आहात, एक चांगला कलाकार आहात. आपल्या गायनाच्या माध्यमातून आपण सर्व रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करतात. आवाजाची जादू आपल्याकडे आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला सन्मान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय अण्णांना मी विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी श्यामला जोशी मॅडमांना सन्मानित करावे.